नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Irwin Times आणि आजची मोठी राजकीय बातमी आहे. सांगली जिल्हा परिषद निवडणुकीनंतर आता सत्ता कोणाची हा प्रश्न ऐरणीवर आहे. जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी शरद पवार पक्ष 18 जागा, काँग्रेस 11 जागा आणि उद्धव ठाकरे शिवसेना 1 जागा अशा प्रकारे महाविकास आघाडीचे एकूण 30 सदस्य विजयी झाले आहेत. बहुमतासाठी फक्त एका सदस्याची गरज आहे. तर दुसरीकडे भाजप 16, शिंदे शिवसेना 7, रयत व जनसुराज्य प्रत्येकी 1 असे मिळून 25 सदस्य झाले आहेत. या सगळ्या समीकरणात अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे 6 सदस्य निर्णायक ठरणार आहेत. ते ज्या बाजूला जातील तिथेच सत्ता स्थापन होणार असे स्पष्ट चित्र आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे पत्रकारांशी बोलताना म्हणाले, भाजप विरोधात जनतेत असंतोष होता. महाविकास आघाडीसोबतच राष्ट्रवादी लढली आहे, म्हणून सत्ता ही महाविकास आघाडीचीच असावी अशी आमची भूमिका आहे. माजी खासदार संजय पाटील म्हणाले, आम्ही महाआघाडी म्हणूनच निवडणूक लढलो आहे. जिल्ह्यात एकत्र राहू, मात्र अंतिम निर्णय वरिष्ठ पातळीवर चर्चा करून घेतला जाईल. शिंदे शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांनी मात्र सत्ता स्थापनेबाबत वेट अँड वॉच भूमिका घेतली आहे. ते म्हणाले, मी नवखा नाही, पंचायत समिती जिल्हा परिषदेत 10 वर्षे काम केले आहे. सत्तेबाबतचा निर्णय वरिष्ठांशी चर्चा करूनच होईल. माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले, आम्ही पक्षचिन्हावर निवडणूक लढलो. सत्तेबाबत जो आदेश पक्ष देईल त्याप्रमाणे निर्णय घेतला जाईल. माजी मंत्री शिवाजीराव नाईक म्हणाले, शिराळा तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्या, भाजपला एकही जागा मिळाली नाही. काँग्रेस आघाडीसोबत राहण्याचाच कल आहे. 2 दिवसात अंतिम निर्णय होईल. एकूणच सांगली जिल्हा परिषदेत अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे सत्ता स्थापनेची किल्ली आहे. आघाडीला स्पष्ट पसंती वाढताना दिसतीये. मात्र अंतिम निर्णयासाठी आता सर्वांचे लक्ष पक्ष नेतृत्वाकडे लागले आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या सत्ता स्थापनेचा अंतिम निर्णय काय होणार हे जाणून घेण्यासाठी Irwin Times सोबत जोडलेले रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा.